हा लढा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे. आजच्या दिवशी आमचे मंदिरांचे टाळे लावले जातात, देवीची आरती होऊ देत नाही. त्यामुळे हा लढा हा आमचा कायम आहे. आता आम्ही अनेक प्रयत्न केले की आमच्या गडापर्यंत पोहोचण्याचा, पण पोलिसांनी त्या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न केला आहे, आमचा हा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला आहे. मी निषेध करतो प्रशासनाचा, कारण की आपल्या या देशामध्ये प्रत्येक बोलण्याचा अधिकार आहे, देवापर्यंत आरती करण्याचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचा अधिकार असताना सुद्धा हा मला वाटतं की हा शिवसैनिकांवरती केलेला मोठ्या प्रमाणात अन्याय आहे.